नमस्कार मित्रांनो, मी आता आलेलो आहे रामोजी फिल्म सिटीतील गौतम बुद्धांच्या लेण्या पाहण्यासाठी. येथे पाऊल ठेवताच बाहेरचा सगळा गोंधळ थांबतो आणि सुरू होते ती फक्त शांततेची गोष्ट. इथे येताच एक अद्भुत शांतता जाणवते, जणू आपण प्राचीन काळातील बुद्धांच्या जगात प्रवेश केला आहे. सुंदर कोरीव काम, भव्य मूर्ती आणि गुहेसारखी बांधणी, प्रत्येक गोष्ट इतकी बारकाईने बनवली आहे की खऱ्या लेणीमध्ये आल्यासारखं वाटतं. इथे अनेक ऐतिहासिक आणि आध्यात्मिक चित्रपटांची शूटिंग झाली आहे, त्यामुळे हा सेट खूप प्रसिद्ध आहे. दगडी भिंती, कमानीदार रचना आणि मंद प्रकाश यामुळे असं वाटतं जणू खऱ्याखुऱ्या प्राचीन बौद्ध लेण्यात आलो आहोत. या सेटचं खास वैशिष्ट्य म्हणजे इथला डिटेलिंग. दगडासारखा दिसणारा सेट प्रत्यक्षात फायबर आणि इतर मटेरियलने तयार केलेला आहे. अनेक धार्मिक आणि पौराणिक सिनेमांमध्ये तसेच ध्यान आणि साधनेवर आधारित सीनसाठी या जागेचा वापर केला जातो. तुम्ही जर रामोजी फिल्म सिटीला आलात तर हा बुद्धांचा लेणी सेट अवश्य पहा. या शांत गुफेत काही मिनिटं नक्की घालवा. इतिहास, अध्यात्म आणि कला सगळ्याचा सुंदर संगम इथे भेटतो. तुम्हाला जर हा बुद्धांच्या लेणीचा सेट आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.